हे बघा मम्मीची नवीन हेअरस्टाईल. नुसती ब्लॉग मध्ये काळी कुट्टी दिसती. गामपस
अरे मला मेकअप करायचा आहे.
नुसती काळी कुट्टी.
कशी दिसते मी सांगा ना, कशी दिसते मी जीन्स आणि टॉपवर, सांगा ना कशी दिसते मी.
हे बघा मी गुलाबी फास्ट गाडी आहे. आम्ही नंतर भेटू. गर्दी होईल आता दुपारी 2:45ची गाडी आमची. चला नंतर भेटूया. आणि थोडा ब्लॉग काढला नाही. चला आम्ही कुठेतरी बाहेर चालले, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. बघा मी कसा दिसतोय, बघा ना मी कसा दिसतोय. मी
तू पण काळा कुट्टा दिसतोय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
चला गाईज निघालोय आम्ही, मस्तपैकी चाललो. हे बघा निळा वादर पण रेडी आहे.
गी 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 गी.
बाकीची चला जाऊया.
Go to Mumbai.
आणि मम्मी आपलं गाडी,
हेअरस्टाईलची सगळी हे झाली.
Oh my God.
जा तिकडे लिफ्ट मध्ये बसलो.
मी तर मस्त दिसतोय. दिगली दिगली दिगली.
अरे थांब ना, ये नाही का तुझं?
गाईस मी ट्रेन मध्ये बसलो आणि आम्ही चाललो आहे
ट्रेन मध्ये बसलोय गाई, चाललोय दादरला.
Fire went out, lights went down.
कुठं?
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
आम्ही Ganpati बघायला. मी तुम्हाला सांगितलं होतं सरप्राईज म्हणजे Ganpati बघायला चालला आम्ही.
We are living in this cruel.
तोंड दाखव तुझं. शेंबडे तोंडाची.
तुझं दोन पुण्य आहे ना शंभूने,
मी रेड्यासारखी दिसते बघ, तू शेंबडे आहे पण.
तुझं तू
बघा गाई, चपलेची खरेदी झाली आहे बघा इथून घेतलेली मस्तपैकी 2 सेट घेतले.
आणि गाईस
हे बघा सोनूच्या हातात. आता घरी जाऊन दाखवूया तुम्हाला.
आणि गाईस
आता बघू शकता राकेशजीची खरेदी चालू आहे. हे बघा
आम्हाला फक्त हेच घ्यायचं बाकी याला पॅन्टी पाहिजे हो.
ट्रॅक घेतले बघा, ट्रॅक ट्रॅक पॅन्टी
पाहिजे तशी तर आहे ना माहिती.
बघू शकता. राकेशजीची खरेदी झाली इथं.
एक सेल्फी स्टिक घेतलेली आहे, आमची तुटली होती.
सेल्फी टिक
हे बघा एवढी मोठी होती ती स्टिक, बघू शकता तुम्ही.
हे बघा केवढी मोठी होते गाई. सेल्फी टिक घेतलेली आहे. संध्याकाळी पेढे वाटू आता सेल्फी.
तिकडे
गाईज, मुंबईचा ब्रिज है ना हो? किती मोठा आहे बघा. हे बघा, बघा किती मोठा ब्रिज आहे. इथं आम्ही थांबलोय बसची वाट बघत, पण एकही बस थांबत नाही बघा. आणि हे बघा बस स्टँड, पण एकही बस थांबत नाही गाईज. बघूया, बॅक साईडने दाखवते मी हा ब्रिज कसा आहे तो. हे बघा गाईज ब्रिज, वाव. हे बघा, छान ब्रिज आहे मस्त पैकी. हे बघा दोघं कसे चालले पुढे. काय हो, काय आलं?
Fire went out, lights went down.
हे बघा किती भारी वाटतोय हो राखेची bridge, लय भारी वाटतोय हो मला
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
खरंच.
We are
हे बघा गाईज, फायनली बसलोय टॅक्सी मध्ये.
आज ते बघून मग पुढे जाऊ ना.
चला भेटूया आपण स्टेशनला.
तो
तो बघून मग घरी जाऊ. अहो, किती मोठं गणपती तो.
ए सोना,
हा, वो नाही का मैदान आहे परळ का राजा बेटा ना, उधर जाना.
living in this cruel.
राखेची मान तिकडे करा थोडी.
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Sonu बघा कशी मजा घेतली.
आणि गाईस तो गणपती बाबा देवस्थान.
आजची हेअरस्टाईल कशी वाटली गाईज बघू शकता. सगळे केस उडताय गाईज माझे.
उधर थोड़े का मैदान पे बाहर उतरेंगे,
हे
उधर उतर
अर्धच हेअरस्टाईल कट केली मी. हे बघा,
आगे वाला नहीं.
हे बघा गाईज, मस्त घेत अर्धा पाव,
पाव घेते का? किती घेते? आधा पाव.
कारण ते जास्त. हा?
पाव ले लीजिए.
दे दो पाव. फ्रेश आहे ना पर?
ये बताओ.
पाव घेतलाय गाईज, पेठा मस्तपैकी. कसा आहे? गोड शेव. चला घेतलंय, जाऊया पुढे. बघू शकता गाईज, आम्ही आलोय स्टेशनला, करी स्टेशनला. आता बघ स्टेशनला, आता बघू ट्रेन करी रोड का
करी रोड, करी रोड, करी रोड.
हे बघा गाडी आली.
होय पप्पा,
डुम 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 डुम. सोन्या कोणती गाडी आली रे?
CST.
चला बसायचं या ट्रेन मध्ये आपल्याला. कुठलं स्टेशन?
चिंच पोकळी,
पोकडी. हे बघा गाईज, बसलोय आम्ही मस्त ट्रेन मध्ये आणि सोनूची चालली मस्ती. कुठलं स्टेशन आहे रे सोना?
चीन पोकळी, चिंकू पोकळी,
चिंकू पोकडी.
चिंकू चिंकू.
राकेशजी म्हण,
राकेशजी,
राकेशजी बोल.
राकेशजी,
राकेशजी कुठे गेले हो तिकडे?
राकेशजी,
अरे गाडीचा टाइम झाला ना.
स्टेशन कोणतं आहे?
चिंच पोकळी.
चीन पकडी, चिंक पकडी.
फायनली चाललोय घरी.
दुसऱ्या गाडीत भायखळ्याला येऊन परत आता ट्रेन चेंज केली आणि मग जातोय घरी.
अंबरनाथ गाडी.
अंबरनाथ ट्रेन. हे बघा.
दादर, दादर आता दोन्ही बाजूले.